भारतीय शेतकरी आता पारंपरिक शेती सोडून अपारंपरिक शेतीकडे जास्त आहे आणि त्यात यशस्वीही होत आहे. शेतकरी रताळ्यासह अनेक प्रकारची फळे आणि भाज्यांची लागवड करत आहे. रताळे हे दिसायला आणि चवीला बटाट्यासारखे आहे, पण त्यात बटाट्यापेक्षा जास्त गोडावा आणि स्टार्च आहे. रताळे लागवडीमुळे शेतकरी सुधीर चव्हाण यांना चांगलाच फायदा मिळाला आहे. गेल्या दहा वर्षापासून ते रताळ्याची शेती करत आहे. पाहूया हा विशेष वृत्तांत.
सुधीर चतुर्भुज चव्हाण, रा रानात राहतोय आम्ही बाबळगावमध्ये.
सांगा आता.
आणि ह्याला अं, लागवडीचा खर्च आणि उलतापालता एकदा करायची आणि एक दोन बाऱ्या खुरपायची आणि मटेरियल दोन बाऱ्या टाकायचं आणि उत्पन्न चांगलं निघतं ह्याचं. रताळा शेती आम्ही दहा वर्ष झालं करतो या. आणि गे दहा वर्ष झालं केलं तो गेल्या वर्षी उत्पन्न चांगलं निघलं आम्हाला.
गेल्या वर्षी किती उत्पन्न निघालं होतं गेल्या वर्षी?
एक एकरात सव्वा एकरात सहाशे पिशवी माल निघला होता.
हां, किती उत्पन्न म्हणजे रक्कम?
तीन लाखाचं.
तीन लाखात.
हां
आता यावर्षी देखील केले का?
हां, ह्या वर्षी बी केली.
आता कसं कसं ह्याचं नियोजन असते, कशी मशागत असते ह्याची?
आ, पाळी घालून सरी घालायची बैलानं आणि पुन्हा लागवड करायची आणि पुन्हा व खुरपायचं, उलतापालता करायचं आणि पुन्हा का र याल काढून घ्यायचं आणि रताळी काढायची. हा, रोग नाही पडत, काय नाही, बिगर फवारणीच आहे. हा, औंधा बी तेवढी तीनशे पोती माल निघल.
हां.
औंधा कमी आहे ना माल, म्हणजे रा जा रान कमी आहे, त्यामुळं माल कमीच निघणार.
हं, हं. हं.
पा वीस रुपयाने जर गेली तर लय पैसे होते ते, चार साडेचार लाख होते.
किती मिळेल अंदाजे उत्पन्न?
आणि चांगली आहे शेती, ह्याला काय झालं, चांगली येते, बिगर खर्ची आहे.
हां.
याने म्हणजे बिगर खर्ची म्हणजे फवारणी ही नाही काय.
हं.
हां.
सुधीर चव्हाण, राहणार बाबळगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर, हे गेल्या दहा वर्षापासून सव्वा एकरात रताळ्याची शेती करत आहे. रताळे या पिकाची लागवडीसाठी एका एकरात पाच ते सहा हजार रुपये इतका खर्च होतो. या पिकाला कोणताही रोग लागत नसल्यामुळे शेतकरी सुधीर चव्हाण यांना औषध फवारणीचा देखील खर्च येत नाही. गेल्या वर्षी सव्वा एकरात सहाशे पिशवी रताळे निघाले होते. त्यातून तीन लाखाचं उत्पन्न शेतकरी सुधीर चव्हाण यांना मिळाला होता. यावर्षी देखील सुधीर चव्हाण यांनी सव्वा एकरात रताळ्याची लागवड केली आहे. यावर्षी देखील रताळ्याचे पीक चांगले असून यातून तीनशे ते चारशे पिशवी माल निघणार आहे. यावर्षी रताळ्याला वीस रुपये दराने जर भाव मिळाला तर सव्वा एकरात चार ते साडेचार लाख रुपयाचं उत्पन्न शेतकरी सुधीर चव्हाण यांना मिळणार आहे. Irfan Patel, news eighteen local, Solapur.